नमस्कार मंडळी, तर आम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमधून आम्हाला हे सोलार पंपाचं हे साहित्य मिळालं आहे सगळं. ही केबल दिलेली आहे, या छोटे छोटे नट बोल्ट आहे आणि ह्या गोणीमध्ये बाकीचं छोटे छोटे सामान आहे, म्हणजे दोरी वगैरे. आमचा बोर 240 280 फूट खोल असल्यामुळं आम्ही 70 हेडची मोटर मिळाली आम्हाला. आणि ह्या जे बकेट आहेत ते आर्थिंगसाठी दिल्यात. आणि ह्या बॉक्समध्ये कंट्रोलर आहे. अशा प्रकारचं सगळं साहित्य आहे. हा इकोझोन कंपनीचा कंट्रोलर बॉक्स आहे आणि हे पाईप दिलेलं आहे बोरमध्ये टाकण्यासाठी. आणि बाकीचे प्लेट वगैरे ते आम्ही बाहेर ठेवलेले आहेत. 6 प्लेट मिळाले आहेत आम्हाला 3 HPचा असल्यामुळं. आणि सोलारला फिट करण्यासाठी हे अँगल दिले तेवढे. Thank you. तर फायनली आमचं सोलारचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आमचं सोलार. आता त्यांनी आम्हाला पाणी पण बाहेर काढून दिले पाईपमधून. ढगाळ वातावरण असल्यामुळं असं पद्धतीचं.